तापानं लेकरं गेली, जन्मदात्यांवर दु:खाचा डोंगर. रस्ता नसल्यानं शेवटी खांद्यावर मृतदेह घेऊन 15 किलोमीटरची पायपीट. चिमुकल्या मुलांचा मृतदेह खांद्यावर घेऊन आई-वडिलांची 15 किलोमीटर पायपीट. आजोळी गेलेल्या दोन्ही मुलांना अचानक ताप आला. पुजाऱ्याकडे नेऊन जडीबुटी घेतली. फरक पडला नाही आणि दोन्ही मुलांचा मृत्यू झाला. रुग्णालयात नेण्यापूर्वीच अवघ्या 1.5 तासात दोघांचेही जीव गेले. मृतदेह गावाकडे परत न्यायचे होते. पक्का रस्ता नसल्याने ॲम्ब्युलन्स कामी येणार नव्हती. शेवटी जन्मदात्यांनी दोन्ही मुलांचे मृतदेह खांद्यावर घेऊन 15 किलोमीटरची पायपीट केली. अहेरी तालुक्यातील पत्तीगाव गाठले. दुर्गम भागातील आरोग्य व्यवस्थेचे वेदनादायी वास्तव मांडणारी ही घटना घडली. बाजीराव रमेश वेलादी वयवर्ष 6 व दिनेश रमेश वेलादी वयवर्ष 3.5, दोघेही राहणार एर्रागड्डा अहेरी अशी या घटनेतील मृत भावंडांची नावे आहेत. पत्तीगाव हे या दोन्ही भावंडांच्या आजोबाचे गाव आहे. 2 दिवसांपूर्वी आई-वडिलांसोबत पत्तीगावला आले होते. याच सुमारास बाजीरावला ताप आला. पाठोपाठ दिनेशही आजारी पडला. आई-वडिलांनी त्यांना पत्तीगाव परिसरातील एका पुजाऱ्याकडे नेले. तिथे त्यांना जडीबुटी देण्यात आली. त्यानंतर काही वेळातच दोघांची प्रकृती अधिकच खालावली. सकाळी 10:30 वाजता बाजीरावचा मृत्यू झाला. त्यानंतर दुपारी 12 वाजता दिनेशनेही प्राण सोडले. जिमलगट्टा आरोग्य केंद्रातून पत्तीगावला जाण्यासाठी पक्का रस्ता नाही. त्यामुळे चिमुकल्यांचे मृतदेह खांद्यावर घेऊन आई-वडिलांना नाल्याच्या पुरातून व चिखलातून वाट काढण्याची वेळ आली. दोन चिमुकल्या भावंडांचा मृत्यू झाल्याची माहिती खरी आहे. मात्र मृत्यूचे नेमके कारण अस्पष्ट आहे. या चिमुकल्यांना आधी पुजाऱ्याकडे नेले होते. आरोग्य केंद्रात येण्यापूर्वीच ते मृत्युमुखी पडलेले होते. रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला, पण नातेवाईकांनी ऐकले नाही. या प्रकरणाची चौकशी करून अहवाल मागवण्यात येईल, अशी माहिती गडचिरोलीचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रताप शिंदे यांनी दिली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Gadchiroli.